नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारपेठेमध्ये तुरीच्या दराने चांगलीच उसळी घेतलेली आहे. अवकाळी पाऊस तर कडाक्याच्या थंडीमुळे उत्पादनामध्ये चांगलीच घट झालेली आहे. याचा थेट परिणाम बाजारपेठेवर होताना दिसत आहे. अनेक ठिकाणी 8,000 रुपये तर काही ठिकाणी 10,000 रुपये प्रति क्विंटल रेट मिळताना दिसत आहे. दर वाढण्याचे नेमकं प्रमुख कारणे काय आहेत, त्याचबरोबर भविष्यामध्ये 12,000 रुपयाचा टप्पा पार करेल का, आणि याबद्दलच सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्याला या सद्य परिस्थितीमध्ये तूर विकावी का ठेवावी या प्रश्नाचे उत्तर स्वतःला निर्णय घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतःला निर्णय घेता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील दर पाहूयात.
सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यामधील भाव, बाजार समिती, किमान दर, कमाल दर, सरासरी दर. सध्या पहिला नंबर लातूर 9200 किमान दर, 10,800 कमाल दर आणि सरासरी दर 10,100 रुपये. अकोला 8500 किमान दर आणि कमाल दर 10,500, सरासरी 9800. अमरावती 8800 तर कमाल दर 10,650 तर सरासरी 9750. वाशिम 8000 किमान दर तर कमाल दर 9900 तर सरासरी 9200. सोलापूर 7700 किमान दर आणि कमाल दर 10,200, सरासरी 9000. नागपूर 8500 किमान दर आणि कमाल दर 10,300, सरासरी दर 9600. हिंगोली 8200 किमान दर आणि कमाल दर
9800 आणि सरासरी 9100 रुपये. हे होतील महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचे ताजे दर. आता भविष्यामध्ये सोयाबीनचे दर वाढतील का? काही तज्ज्ञांच्या मते भविष्यात तुरीच्या भावात आणखी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. याचे प्रमुख कारणे खाली आहेत आणि हे भविष्यात कुठपर्यंत जाणार आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नेमके कारणे काय आहेत? उत्पादनात घट, थंडीचा कडाका आणि अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील तुरीच्या उत्पादनात सुमारे 25 ते 30% घट झाल्याने आता याला कुठेतरी भाववाढीसाठी आधार मिळणार आहे. त्यामुळे उत्पादनात घट झाल्यामुळे हा एक आधार. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे जागतिक टंचाई. म्यानमार आणि आफ्रिकन देशामधून होणारी आयात महाग झाली असून तिथेही उत्पादन कमी आहे. आता जागतिक बाजारपेठेचा विचार केला तर ही बाजारपेठेमध्ये उत्पादन कमी झालेले आहे. तसेच सरकारी खरेदी केंद्र म्हणजेच हमीभाव केंद्राने 30.37 लाख मेट्रिक टन तूर खरेदीला मान्यता दिली आहे, ज्यामुळे बाजारात तुटवडा जाणून भाव वाढू शकतात. आणि काही तज्ज्ञांच्या मते तर हे भाव साधारणतः 11,500 ते 12,000 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचनंतर आता तूर शेतकऱ्यांनी तूर कधी विकावी? आता शेतकऱ्यांनी सद्य परिस्थितीमध्ये पाहिले तर विक्री करताना काही सूत्र वापरण्याची किंवा बॅलन्स सूत्र वापरण्याची गरज आहे. त्यामध्ये आता ते पहिला मुद्दा म्हणजे टप्प्याटप्प्याने विक्री करावी. तर माल सर्व एकदाच न विकता 30-30% या पद्धतीने या पटीत विकावा. यामुळे समजा अजून भाव वाढले तर त्याचा फायदा तुम्हाला थेट होऊ शकतो, जेणेकरून मागील विकलेल्या आणि याच्यामधील तफावत भरून निघू शकते. आणि साठवणूक क्षमता, जर तुमच्याकडे तूर साठवण्याची सोय असेल आणि तातडीने तुम्हाला पैशाची गरज किंवा नड नसेल तर फेब्रुवारी व मार्चपर्यंत थांबले तर तुम्हाला चांगली दर मिळू शकतात. त्याचनंतर आता तुमच्या तुरींची प्रतवारी कशी असेल, तुमच्या तूर स्वच्छ आणि वाळलेली, ओलावा 10%पेक्षा कमी असेल तरच तुम्हाला 10,000 व सद्य परिस्थितीमध्ये असलेला भाव मिळू शकतो. हे होते महत्त्वाची कारणे.
थोडक्यात सांगायचे म्हणजे घाईघाईने तूर विकू नका. सध्या बाजारपेठेमध्ये तेजीचे वातावरण असल्यामुळे तूर वाढण्याची शक्यता आहे आणि काही दिवस थांबणंच हे तुमच्या फायद्याचं असेल. त्याचबरोबर तुम्हाला अडचणी असतील तर तूर ही विकत असताना तुमच्या सद्य परिस्थितीमध्ये असलेल्या बाजार समित्या, जवळच्या बाजार समित्यांचा विचार करणे गरजेचे आहे. आणि काही दिवस जर तेजीचे वातावरण असले तर काही दिवस थांबणंच गरजेचं आहे, कारण याहीपेक्षा जास्त चांगला भाव मिळू शकतो. आणि त्याचमुळे आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच निर्णय घेता येईल की जेणेकरून तुम्हाला तूर विकायची का ठेवायची. आणि बाजारपेठेमध्ये सध्या तेजीचे वातावरण असेल तर टप्प्याटप्प्याने किंवा आपल्या गरजेनुसार तूर विकणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन अपडेटची आणि नवीन योजनेची माहिती या चॅनलवरती तुम्हाला मिळू शकेल. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.